नमस्कार, मी उर्मिला Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, या आज आपण बघणार आहोत की जुन्या कुर्तीला किंवा टॉपला चेन कशी बसवायची. तर बघा, हा जुना टॉप आहे माझ्या मुलीचा, छोट्या मुलीचा. तर बघा, यो पंजाब ड्रेसचा टॉप आहे. तर बघा, याचीवाली चेन स्लिप झालेली आहे, म्हणजे खराब झालेली आहे. तर आपण आता याला नवीन चेन टाकणार आहोत. तर ही थोडी साईजने मोठी आहे, आपण ही कट करून घेणार आहोत. तर बघा, आता आपल्याला पहिल्यांदा हे काढून घ्यायचे आहे. तर आता आपण ही काढून घेऊया, कारण बऱ्याच जणीच्या मुलींच्या किंवा आपल्या स्वतःच्या पण ड्रेसची चेन अशी खराब होती, तरी घरच्या घरी कशी टाकायची एकदम सोपी पद्धतीने सांगणार आहे मी. तर बघा, आता आपल्याला पहिले आधी हे काढून घ्यायचं आहे. तर बघा, आपण हे असं काढून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला याचंवालं माप मोजून घ्यायचं आहे, किंवा जी आपण जी आपली चेन पहिली जुनी काढून घेतलेली आहे त्याचं जरी माप घेतलं तरी पण चालू शकतं. तर हे बघा, हे असं माप घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला हे खालचे भाग कापून घ्यायचा आहे. वरतून आपण ही जी चेन घेतलेली आहे आणि हे पॅक करून घेतलेलं आहे, तिथून आपल्याला वरती घ्यायचं आहे. तर बघा, आपण एवढं घेऊया, थोडंसं जास्त घेऊया आपण, नंतर आपण दाबू त्या प-, तेव्हा थोडंफार हे होऊन जाईल, दबल्या जाईल ते. तर बघा, आता आपण हे कट करून घेतलेलं आहे. तर बघा, आता आपल्याला हे उलटं करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला हे असं इथून जोडून घ्यायचं आहे. आपल्याला इथून जोडून घ्यायचं आहे, असं उलटंच ठेवायचं आहे आपल्याला हे, म्हणजे इकडून सोयीचं आणि इकडून उलटं, म्हणजे सोयीचा भाग आहे, या सोयीच्या भागाकडून आपल्याला हे सोयीचंच ठेवायचं आहे या अशा पद्धतीने. हे बघा असं. तर आता आपल्याला अशी इथून इकडं टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, अशी आपण टीप मारीत मारीत खाली येऊया. तर बघा, इथं टीप मारीत आल्याच्या नंतर इथं आपल्याला पॅक टीप मारून घ्यायची आहे. पॅक टीप मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला असा घोडा थोडा वरती करून घ्यायचा आहे आणि इकडच्या साईडने असं वळून घ्यायचं. या पद्धतीने वळून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला ही चेन वरती ओढून घ्यायची आहे. तर बघा, वरती ओढून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला ते इथं असं पॅक करून घ्यायचं आहे, असं आडवं.
तर बघा अशी आडवी टीप मारून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला अशी सरळ टीप मारून घ्यायची आहे. आता ही चेन आपल्याला अशी मागं उलटून घ्यायची आहे, म्हणजे ती सुईच्या खाली येणार नाही. तर आता इथं शेवट आल्यावर इथं पण आपल्याला पक्की टीप मारून घ्यायची आहे मागं पुढं सुई करून. तर बघा या पद्धतीने. आणि आता हे खालचं आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे, नाही केलं तरी पण चालेल. तर बघा या पद्धतीने आपली अशी चेन लावून झालेली आहे. आणि वरचे हे थोडेसे टोक आपण हे कट करून घेऊया असे लेवलनी, कारण इथं कट केलं बी तर याचे याचेवाले असे छोटे छोटे हे पक्क केलेलं आहे, त्याच्यामुळे चेन आपली वर जाणार नाही. तर बघा चेन लावून झालेली आहे आपलीवाली एकदम मस्तपैकी फिनिशिंगमध्ये. तर आता आपण हे सोयीचं करून घेऊया. तर बघा घरच्या घरी तुम्ही पण चेन लावू शकता. तर बघा या पद्धतीने. तर बघा आपली आपली चेन एकदम व्यवस्थित लावून झालेली आहे, कोणी म्हणणार पण नाही आपण ही घरी लावलेली आहे म्हणून. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि